श्री स्वामी समर्थ. आज आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. सर्व स्वामी भक्तांना आणि Swamistuti and lifestyle चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर्सला स्वामीस्तुतीकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बघा, पौर्णिमा म्हटलं की आपला सर्वांचा वेळ जो आहे तो जास्तीत जास्त देवघराजवळ जात असतो. त्यातलीच अशी आजची एक विशेष सेवा म्हणजे सत्यनारायण पूजा. प्रसन्न वाटतं आपल्याला सुद्धा ह्या सगळ्या सेवा करताना. नारळी पौर्णिमा आहे आणि ह्या पौर्णिमेपासून सत्यनारायणाला पण आपण सुरुवात करतो आहे. तर म्हटलं सगळ्यांसोबत शेअर करेल आणि स्वामींसाठी छान असा हार आणलेला आहे. हार आणला पण ॲक्च्युली तो झाला आहे थोडासा छोटा आणि इथे सत्यनारायण पूजेची मांडणी हे करता आहेत, आरूचे बाबा करतायत सत्यनारायण पूजा. आणि म्हटलं प्रत्येकच पौर्णिमेला आपल्या हाताने शक्यतो झालीच पाहिजे पूजा. अशा याच्याने प्लॅनिंग करून आजपासून ॲक्च्युली गुरुपौर्णिमेपासूनच करायचं होतं, पण तेव्हाचं शेड्यूल जे आहे ते खूपच हेक्टिक शेड्यूल होतं. आरूच्या शाळेत काही ना काही प्रोग्राम्स होते वगैरे, त्यामुळे सगळं काही अशक्य झालं तेव्हा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा स्वामींचा थ्री डी फोटो आहे, हा आपण घरी आणलेला आहे. कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा, हार थोडासा छोटा झाला आहे, तर घेण्यामध्ये साईज घेण्यामध्ये थोडी गडबड झाली. ठीक आहे म्हटलं, स्वामींना आपण जे काही मनोभावे अर्पण करू, स्वामी सगळं काही आपलं स्वीकारतच असतात. आणि इथे बघा आता नवग्रहांची मांडणी हे करतायत, पूजा वगैरे सगळं मांडणं चालू आहे. छोटीशीच अशी पूजा मी देवघराजवळच मांडली आहे. घरच्या घरीच आपले फक्त नातेवाईक येतील आणि त्यांना आपण प्रसाद वगैरे देऊ. बाकी काही कोणाला जास्त बोलवलेलं नाही, कारण पाऊस पण चालू आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे मी असं ठरवलं होतं की छोट्या प्रमाणातच करायचं आहे. जेव्हा आपण आपल्या आपल्या घरी तिकडे शिफ्ट होणार परत, तेव्हा पुन्हा मोठं करत जाईल सगळ्या काही प्रोग्राम्स जे असतील. इथे ॲक्च्युली घर खूप मोठं आहे, पण किचनमध्ये स्पेस थोडासा कमी पडतो, कारण मॉड्युलर नाही आहे आणि सगळं काही सिक्वेन्स चेंज झाली आहे भांडी वगैरे ठेवण्याची.
नमः विष्णुवाय नमः.
त्यामुळे होईल तेवढं मी छोट्यात छोटेच कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करते.
ओम नमः ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः.
आणि म्हटलं की सत्यनारायण पूजा आहे आणि रक्षाबंधनही आहे, तर सगळ्यांना बोलवणंही होतं आणि प्रसाद वगैरे पण देणं होतं.
नमः माता पितृभ्यो नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
आणि असं काही छान आपल्या हाताने छान काही देवाचं पूजा अर्चा काही
निर्विघ्नम् अस्तु. सुमुखस्य कपिलगजकर्णलम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपतिर्धूमकेतु बालचंद्र गजानन द्वादशैतानि नामानि य पठेत् विद्यान विद्यारंभे विवाहे च प्रवेशे व्रतार्थे संकामे न विघ्नस्तस्य न जायते.
करून घेतलं देवाने, स्वामींनी, तर आपल्याला खूप छान वाटतं. म्हणून म्हटलं की आज सगळ्यांसोबत ही पूजा पण शेअर करू. आणि रोजची आपली देवपूजासुद्धा ह्यांनीच केलेली आहे. सगळं काही करता करता खूप उशीर झाला होता ॲक्च्युली.
शुक्लांबरधरं देवी शशि शशिवर्णं चतुर्भुजं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्ते सर्व
ते ऑफिसमधून आले आणि त्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. एका बाजूला माझा कुकर वगैरे स्वयंपाक पण चालू आहे, कारण श्रावणी सोमवार आहे त्यामुळे आणि रक्षाबंधन आहे म्हणून आज स्पेशल असा नारळी भातही करते. आणि मी इथे दोन ते अडीच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये विलायचीची फोडणी घातली आहे. छान सोक केलेला जो लांब तांदूळ होता बासमती दावत राईस, तो छान असा परतून घेतला. फूड कलरही टाकलेला आहे, त्याने रंग पण सुंदर होतो. याची संपूर्ण रेसिपी जाणून घ्यायची असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी संपूर्ण व्हिडिओ शेअर करते. इथे माझ्याकडे खोबरं खवत बसायला काही आज वेळ नव्हता, त्यामुळे मी डेसिकेटेड खोबरं जे असतं ते दुधाचा शिपका देऊन छान असं त्यामध्ये टाकलं. त्यानंतर कलर येण्यासाठी आणि टेस्ट येण्यासाठी चिरलेला गूळ घातला प्रमाणामध्ये, थोडीशी साखरही घातली गोडपणा येण्यासाठी आणि कोमट पाणी घालून छान वाफ काढली. आणि आता वेळ झाली फॅमिली फोटो क्लिकची. तर संध्याकाळची वेळ झालेली होती आणि सगळे पाहुणे येणार होते. पाहुणे म्हणजे माझ्या माहेरचे आणि सासरचे दोन्ही फॅमिली आज इकडे येणार होते. तर इथे बघा औक्षणाची तयारी झालेली आहे. इकडे माझा दादा पण आलेला आहे. लहान भावांना आज यायला वेळ मिळाला नाही. एक भाऊ तर पुण्याला असतो आणि दुसरा इथे आहे, पण त्याला पण काही ना काही कामामुळे आज यायला वेळ नाही मिळाला. सो तो उद्या येईल आणि शक्य झालं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तसं म्हटलं तर ही फक्त कदाचित माझ्या आठवणीमध्ये जसं आहे त्याप्रमाणे दुसऱ्यांदा फक्त रक्षाबंधन माझ्या घरी झालं असेल. अदरवाईज प्रत्येकच वेळेस मी माहेरी जाते आणि दुकानाच्या वगैरे हेक्टिश हेक्टिक शेड्यूलमुळे मला काही जायला वेळ, कोणाला बोलवायला वेळ मिळत नव्हता. तर आज मला खूप छान वाटलं. माझ्या नंदा त्या पण घरी आल्या रक्षाबंधनासाठी आणि माझे दादा, वहिनी, बाबा, आई आणि लहान भावांना वगैरे यायला शक्य झालं नाही काही कारणामुळे. तर माझे बाबा आले, माझ्या दोघी भाच्या आल्या आल्या दादा आला, वहिनी आली, सगळेजण आले. खूप छान वाटलं मला. ॲक्च्युली एक फोटो क्लिक करायचा मी विसरून गेले आणि आता ते सगळेजण निघून गेले होते घरी, त्यांना अजून दुसरीकडेही जायचं होतं. आता इथे वेळ आहे ती ह्यांच्या रक्षाबंधनाची, म्हणजेच माझ्या नणंदबाई यांना राखी बांधणार होत्या आणि छान असा औक्षणाचा कार्यक्रम चालू आहे. सगळेजण आले आपल्या घरी की घर कसं भरलेलं वाटतं आणि मला खूप आवडतं असं आपल्या आपण कोणाकडे जाण्यापेक्षा आपल्या घरी कोणी आलं की खूप छान वाटतं, घराला घरपण येतं, सगळेजण एकत्र असतात. दोन फॅमिलीज जरी एकत्र आल्या तर खूप छान वाटतं. आणि इथे आता दुसऱ्या ताईसुद्धा यांना राखी बांधतायत. जसं दुसऱ्या अजून कोणी कोणी राखी पाठवली होती दुसऱ्या चुलत बहिणींनी, त्या बाहेरगावी असतात, तर त्यांचं पण इथे औक्षण करून घेतलं. आणि मी जिजाजींना पण इथे राखी बांधली आहे. आणि हा आहे आरवीचा फेवरेट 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 ब्रो, आरवीचा दादा. तर इथे दोघांची खूप मस्ती चालू आहे आणि त्यांचं रक्षाबंधन हे असंच असतं किंवा भाऊबीजही यांची अशीच असते. मस्ती मस्तीमध्ये खूप मस्ती करतात दोघंजणं. आणि फेवरेट दादा आहे आरवीचा मयंक दादा.
ते छान असं दोघं भाऊ बहिणींचं मस्ती करत करत रक्षाबंधन झालंय आणि तिने आज राखी पण अशी बांधली. हॅलो ब्रो, हा आहे दादा आरवीचा दुसरा दादा.
इकडे बघा.
एकदम छान. आता हा दादा दहावीला आहे, त्याला खूप अभ्यास असतो, सो त्याला जास्त यायला वेळ मिळत नाही. दुसऱ्या आत्तूचा मुलगा. आणि इथे आरवीने त्या त्याला सुद्धा हॅलो ब्रोचीच राखी बांधलेली आहे. खूप छान झालं रक्षाबंधन. आणि आरवीला राखी काही बांधता येत नाही, तर औक्षणाचं ताट एका एकीला धरावं लागतं. प्रत्येकच वर्षी एकीला राखी बांधून द्यावी लागते. असंच असतं हे आरवीचं रक्षाबंधन. गोड गोड एकदम मस्ती मस्तीमध्ये चालू असतं तिचं सगळं, कारण ती एकदम लाईटली घेते ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता इथे माझ्या आते सासूबाईंच्या पण राख्या आल्या होत्या. बाबांना त्या राख्या बांधण्याचा कार्यक्रम ताई करत होते. आणि आता जेवण वगैरे झाले, म्हणजे ह्यांना मी ताई म्हणाले होते, ते काही जेवायला येणार नव्हते कारण श्रावणी सोमवार होता. सो आमचाच जेवणाचा कार्यक्रम होता फक्त, <laughs> म्हणजे आम्हीच घरी जेवणार होतो. हे लोक जेवण करून आले होते संध्याकाळी लवकरच. आणि आता माहेरवाशिणींची ओटी भरण्याचं मी सगळं काही करत आहे. दाखवण्याचं हे असं की पौर्णिमेच्या दिवशी जेवढ्या होईल तेवढ्या सुवासिनींची ओटी भरणं शक्य झालं तर ते करायचंच. त्यात आज नारळी पौर्णिमा आणि माहेरवाशिणी घरी आल्या तर त्या ओटी न भरता कशा जाणार. तर मी इथे ताईंची ओटी भरते. आता दुसऱ्या ताईसुद्धा कामात होत्या आणि त्या पण इथे येऊन बसल्या आहे. ओटी भरते मी ताईंची आणि खूप छान वाटतं असं सगळं काही आपल्या हाताने झालं की मग खूप छान वाटतं. आज पौर्णिमेची देवीची ओटी मी काढून ठेवली आहे, देवीची ओटी भरायची राहिली तर उद्या मी नक्की जाईन संध्याकाळी. उद्या मंगळवार पण आहे आणि देवीची ओटी भरून येईल संध्याकाळी, प्रत्येक पौर्णिमेला ज्याप्रमाणे भरते. आणि बघा इथे सगळा कार्यक्रम झालेला आहे. सो एक फॅमिली फोटो आम्ही शूट केला आणि सगळ्यांची जाण्याची घाई चालू होती, तर सगळेजण आपल्या घरी गेले. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही आपलं रक्षाबंधन कशा प्रकारे साजरं केलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.